सर्व विद्यार्थी मित्रांचं आपल्या चॅनलवरती स्वागत आहे. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, पोलीस भरती जी काही आहे तर ती सध्या फॉर्म भरायला सुरुवात झालेली आहे आणि भरपूर विद्यार्थ्यांचं या ठिकाणी असं मत होतं की सर, तुम्ही आम्हाला पोलीस भरती मुंबईचा जो काही कट ऑफ लागणार आहे तर तो कोणत्या कॅटेगरीसाठी, समजा त्याच्यामध्ये SC असो, ST असो, ओपन असो, EWS असो, OBC असो, तर प्रत्येक कॅटेगरीसाठी, त्याच्यानंतर पोलीस पाल्य असो, महिला असो, जनरल असो किंवा प्रोजेक्ट अफेक्टेड असो, तर कोणत्या कॅटेगरीसाठी कोणत्या या ठिकाणी महत्त्वाचं म्हणजे किती कट ऑफ लागल हा विद्यार्थ्यांचा प्रश्न होता की आमच्या कॅटेगरी ही, मी SC कॅटेगरीचा आहे, माझ्या कॅटेगरीसाठी कट ऑफ किती लागल, मी ग्राउंडमध्ये किती मार्क घेऊ की जेणेकरून मला लेखी परीक्षा देता येऊ शकते. आता महत्त्वाचं म्हणजे 25 मार्क जरी तुम्हाला असले तर तुम्ही पोलीस भरतीमध्ये या ठिकाणी पेपरला बसू शकतात, तर ग्राउंडमधून तुम्ही पात्र होऊ शकतात. तर कोणत्या कॅटेगरीचा कट ऑफ किती लागणार आहे महत्त्वाचं म्हणजे सर्व मी डिटेल पुरुष आणि महिलांसाठी सांगणार आहे. तर व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे आणि ग्राउंड कोणत्या महिन्यात होईल ते पण मी तुम्हाला सांगणार आहे. त्याच्यामुळे सर्वांनी व्हिडिओला शेवटपर्यंत पहा, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकन प्रेस करून जास्तीत जास्त माता बहिणींपर्यंत व्हिडिओला शेअर करा. तर व्हिडिओला आपण स्टार्ट करूया. समोर तुम्ही पाहू शकतात Mumbai police Bharti ground cut off 2025. आता या ठिकाणी आरक्षण देण्यात आलेलं आहे, म्हणजे या ठिकाणी जनरल, महिला, त्याच्यानंतर स्पोर्टमॅन, भूकंपग्रस्त, प्रकल्पग्रस्त, माजी सैनिक, पोलीस पाल्य आणि होमगार्ड. त्याच्यानंतर समोरचं या ठिकाणी पाहू शकतात कास्ट आहे, SC caste आहे. आता ST कास्टमध्ये या ठिकाणी म्हणजेच SC, जर आपण SC कास्टचा जनरलचा विचार केला तर 36 या ठिकाणी जनरल SCसाठी, महिलांसाठी 33, त्याच्यानंतर स्पोर्टमॅन या ठिकाणी लागणारे 28. आता महत्त्वाचं म्हणजे एक गोष्ट लक्षात घ्या, हा कट ऑफ तुम्हाला वाटत असेल की सर खूप कमी आहे, परंतु एक गोष्ट लक्षात घ्या, ग्राउंड 50 मार्कांचा असणार आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला एकच गोष्ट लक्षात घ्यायची आहे की तुमचं जे काही ग्राउंड आहे ते जास्तीत जास्त मार्क घेण्याचा प्रयत्न करायचा आहे. असं नाही की सरांनी सांगितलं आहे माझ्या कॅटेगरीसाठी मेरिट लागेल या ठिकाणी 25, तर 25 या ठिकाणी जे काही मेरिट आहे म्हणजे कट ऑफ, तर 25पेक्षा जास्त पण लागू शकतं. एक गोष्ट लक्षात घ्या, कारण अर्ज किती येतात त्याच्यावरती हे सगळ्या गोष्टी डिपेंड आहेत. तर एक गोष्ट लक्षात घ्या, तुम्हाला जास्तीत जास्त मार्क घेण्याचा प्रयत्न करायचा आहे आणि ग्राउंड अतिशय अवघड असतं, त्याला फक्त एकच गोष्ट लागते आणि ती म्हणजे तयारी. तयारी असणारा चांगले मार्क घेऊ शकतो, विनाकारण टाईमपास करणारे विद्यार्थी कमी मार्क घेतात आणि या भरतीमधून बाद पण होतात. ठीक आहे, आता तुम्हाला SCचं सांगितलं, त्याच्यानंतर ST. आता ST कॅटेगरीचा जो काही जनरल आहे तर तो 36 असणार आहे आणि महिलांसाठी 34, स्पोर्टमॅनसाठी 33. ठीक आहे, आता या ज्या काही गोष्टी आहे हे मी तुम्हाला याच्यासाठी सांगतोय की तुमचं जे काही कॅटेगरीमध्ये विद्यार्थी विचारत होते सर आणि सगळ्या गोष्टी ज्या काही असतात त्या कॅटेगरीवरती किती फॉर्म येतात, काय येतं, सगळ्या गोष्टी डिपेंड असतात.
जास्त मार्क कधी घेतले तर तुम्ही या ठिकाणी ओपनमध्ये जाता. त्याच्यानंतर महत्त्वाचं म्हणजे कमी मार्क घेतले तर तुमचं मेरिट कॅटेगरीमध्ये लागतं. मग तुम्ही कॅटेगरीमध्ये लागल्यावर तेवढे मार्क तुम्हाला असतील तर तुम्ही पात्र होऊ शकता. ठीक आहे. त्याच्यानंतर समोरचं या ठिकाणी कॅटेगरी असणारे VJA, VJAसाठी जनरल लागणारे 38, महिलांसाठी 35 आणि स्पोर्टमॅन 34. ठीक आहे. त्याच्यानंतर या ठिकाणी NTB general 38, महिलांसाठी 33 आणि स्पोर्टमॅन 35. आता याच्या पुढची कॅटेगरी याच्यामध्ये असणारे NTC, NTC 38 general. आता बघा या ठिकाणी मेरिट कसं वाढत चालतंय, तर पाहू शकतात 38 जनरल, 35 महिला, 34 स्पोर्टमॅन. त्याच्यानंतर समोरची कॅटेगरी आहे NTD, NTD 38 सर्वसाधारण आहे म्हणजे जनरल आणि महिलांसाठी 35, स्पोर्टमॅन 34. ठीक आहे. त्याच्यानंतर समोरचं आहे जनरल या ठिकाणी लागणार आहे OBC कॅटेगरीसाठी सर्वसाधारण 36 आहे, महिलांसाठी 33, स्पोर्टमॅन 31. त्याच्यानंतर समोरचं SEBC, SEBCमध्ये जे काही 38 आहे तर 38 लागणार या ठिकाणी जनरलसाठी आणि महिलांसाठी 34, स्पोर्टमॅन 33. त्याच्यानंतर समोरचं EWS, EWSसाठी बघा 28 मेरिट असणार आहे, EWS 28. त्याच्यानंतर महत्त्वाचं म्हणजे महिलांसाठी 25. आता बघा 25 25 मार्कवाले या ठिकाणी भरपूर आपले कॅन्डिडेट आहे, म्हणजे 25 मार्कवाले सुद्धा पोलीस झालेले आहेत. तुम्हाला ग्राउंडमध्ये 25 जर या ठिकाणी तुम्ही 25वरती पात्र झाले, त्याच्यानंतर तुम्ही लेखीमध्ये ते मार्क कव्हर करून पोलीस होऊ शकतात. ठीक आहे, लक्षात तुम्हाला एवढं घ्यायचं आहे. यामध्ये महत्त्वाचा एकच मुद्दा होता सांगण्याचा की तुम्हाला कमी मार्क मिळाले, तुम्ही पात्र झाले तर तुमच्यासाठी गोल्डन चान्स आहे की तुम्ही लेखीमध्ये तेवढे मार्क कव्हर करा. ठीक आहे. त्याच्यानंतर समोरची कॅटेगरी असणारी आपली या ठिकाणी ओपनसाठी जनरल 41, महिलांसाठी 39. अशा पद्धतीने हा पूर्णपणे कट ऑफ असणार आहे. आता बाकीचे विद्यार्थी जे काही आहेत तर स्पोर्टमॅन, त्याच्यानंतर प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त, एक सर्व्हिसमॅन, पोलीस पाल्य आणि होमगार्ड हे पूर्ण याच्यामध्ये देण्यात आलेले या कट ऑफमध्ये. हा कट ऑफ तुम्हाला आपला Telegram channel government job guruji या ठिकाणी पूर्णपणे पाहायला भेटणार आहे. तिथं तुमच्या कॅटेगरीनुसार आणि तुमच्या पात्रतेनुसार ते चेक करून घ्या. डिस्क्रिप्शन बॉक्समधून टेलिग्राम ग्रुप तुम्हाला जॉईन करायचा आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर महत्त्वाचं म्हणजे चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. लवकरात लवकर फॉर्म भरून टाका आणि जास्तीत जास्त तयारीला लागा, ग्राउंड आणि अभ्यास. आणि महत्त्वाचं म्हणजे याच्यामध्ये हे होतं की लक्षात तुम्हाला एवढंच घ्यायचं आहे की तुमचं जे काही ग्राउंड आहे ते मार्च महिन्यानंतर होणार आहे. मार्च महिन्यानंतर ग्राउंडला सुरुवात होणार आहे, त्याच्यामुळं वेळ भेटतोय तर जोरदार तयारी करा आणि जास्तीत जास्त तुम्हाला या ठिकाणी अभ्यास पण करायचा आहे. तर या व्हिडिओमध्ये एवढंच. चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.